घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
आज तुम्हाला सगळ्यांना बोलवलंय आणि तुम्ही माझ्या एका मेसेजवर सगळे आलात, त्याबद्दल आधी धन्यवाद सगळ्यांचा. विषय असा आहे की महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले नुकतेच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते आणि या दौऱ्यावर आलेले असताना एका कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये त्यांनी अत्यंत खळबळजनक असं वक्तव्य केलं की या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री आणि सध्याचे विद्यमान या भागाचे खासदार नारायण राणे हे एवढ्या उंचीवर जे पोचले त्यासाठी त्यांनी काय काय केलं असं म्हणताना त्या अनेक केसेस अंगावर घेतल्या, जेलमध्ये गेले, भानगडी केल्या, मारामाऱ्या केल्या, मर्डर असं सगळं केलं, त्यामुळे ते एवढ्या उंचीवर गेले असं वक्तव्य एवढ्या जबाबदार पदाधिकाऱ्याने, महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्र्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यात येऊन केलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा शांत जिल्हा म्हणून ओळखला जातो. गुन्ह्याचं प्रमाण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये गोगावलेंना इथे कार्यकर्त्यांना काय सांगायचं होतं की तुम्ही मोठं होण्यासाठी, उंची मोठी गाठण्यासाठी, नारायण राणेंसारखं होण्यासाठी भानगडी करा, मारामाऱ्या करा, मर्डर करा असं सांगायचं होतं का? असं सुचवायचं होतं का? असं जर सुचवायचं असेल त्यांना, म्हणजे सुचवायचं होतं असंच तर त्यांच्या वक्तव्यावरून दिसतंय. त्यामुळे ही गंभीर बाब आहे. त्यामुळे आज आम्ही पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांना एफ आय आर दाखल करण्याच्यासाठी पत्र दिलेलं आहे. त्यांच गोगावले यांनी हे जे वक्तव्य केलेलं आहे त्या भारतीय न्याय संहिता कलम एकोणपन्नास गुन्हे करण्यास प्रवृत्त करणे आणि कलम तीनशे एक्कावन्न धमकी व गैरवर्तन या कलमांखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशा प्रकारचं पत्र आम्ही पोलीस अधीक्षकांना आज दिलेलं आहे. मला असं म्हणायचं आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री असलेले, एवढ्या जबाबदार पदावर असलेले जिल्ह्यात येऊन अशा पद्धतीचं वक्तव्य करतात तर हे खूप निंदनीय आहे. त्याचा आधी मी जिल्हा काँग्रेसच्या वतीने निषेध करतो आणि यांना अटक करावी, यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना अटक करावी अशी मागणी मी तुमच्या माध्यमातून करतो आणि पोलीस अधीक्षकाकडे ही आम्ही केलेलीच आहे.
मला मला असं म्हणायचं आहे की नारायण राणेंनी गुन्हे केले असं एवढं कॅबिनेट मंत्री, जबाबदार मंत्री आपल्या भाषणातून सांगत असतील तर त्यांना त्यांनी केलेल्या गुन्ह्याबद्दल माहिती असेल नक्कीच, तर ती त्यांनी माहिती पोलिसांना दिली पाहिजे होती. असं जर राज्याचा एक मंत्री अशा प्रकारचं वक्तव्य करत असेल तर ते जबाबदारीने केलेलं असेल ना. त्यामुळे त्यांनी केलेले, नारायण राणेंनी केलेले गुन्हे किंवा जे काय केलं ते त्यांना माहीत असणं क्रमप्राप्त आहे आणि त्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली पाहिजे. आणि मला अजून एक विचारायचं आहे गोगावलेंना की तुम्ही जे एवढी चार पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलात, मंत्री झालात, ते सुद्धा तुम्ही अशाच मारामाऱ्या करून, मर्डर करूनच झालात काय? आज जिल्ह्यामध्ये बेकारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, युवक बेरोजगार आहे, तर त्यांना अशा जबाबदार माणसाने उद्योगधंदे करण्याच्यासाठी, नोकरी करण्यासाठी, तरुणांना चांगलं शिक्षण घेण्यासाठी मार्गदर्शन करायला पाहिजे. हे न करता गुन्हेगारीसाठी प्रवृत्त करणं हे कसं योग्य वाटतं आपल्याला सुद्धा पत्रकारांना ते सांगा. हा पक्ष, हा प्रश्न जो आम्ही मांडतोय ते विरोधी पक्ष किंवा काँग्रेस म्हणून विरोधातला हा प्रश्न नाही आहे. की सामाजिक सौंदर्य बिघडणं बिघडवणारी गोष्ट जी मंत्र्यांनी केलेली आहे ती फारच क्लेशदायक आणि निषेधार्ह आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी ही आमची मागणी आहे, प्रमुख मागणी आहे. हा हा जिल्हा आपला शैक्षणिक बाबतीत दहावी बारावीला महाराष्ट्रामध्ये एक नंबरला येतो, तर त्यांच्या भविष्याच्यासाठी काही अशा नेत्यांनी येऊन सुचवायला पाहिजे, त्यांच्यासाठी काहीतरी इथे उच्च शिक्षणाच्या सोयी करायला पाहिजेत. हे न करता कार्यकर्त्यांना किंवा तिथल्या तरुणांना गुन्हेगारी कडे वळवण्याचं काम जर हे मंत्री करत असतील तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळे पोलीस अधीक्षकांकडे आम्ही जी मागणी केलेली आहे त्यांना तात्काळ गुन्हे दाखल करा आणि अटक करा, आणि जर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाही तर आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत. जर भरत गोगावले यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले नाहीत, हा गुन्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडलेला आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्यांच्यावर जर लवकरात लवकर गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही मोठं आंदोलन उभारू.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.